G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
अस्सल लज्जतदार चवीचं नाव म्हणजेच hotel Mahalakshmi executive restaurant. Veg नॉनव्हेजच्या रुचकर मेजवानीसाठी विश्वसनीय आणि खात्रीशीर ठिकाण. व्हेज नॉनव्हेज डिशेसची मोठी रेंज. पंजाबी डिशेसपासून ते अगदी चटकदार सी फूडपर्यंत सर्व काही एकाच छताखाली. शिवाय स्वतंत्र किचनसह. वाढदिवस, किटी पार्टी आणि शुभमंगल सोहळ्यासाठी आकर्षक AC banquet hall. Petrol पंपासमोर कर्जत. प्रोप्रायटर हनुमंत भोसले आणि प्रोप्रायटर कांतीलाल धुमाळ. मोबाईल 9405005514 आणि 7057262629.
अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत येथे भारतीय जनता पक्षाचे जिल्हा सरचिटणीस सचिन पोटरे यांनी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने एक अभिनव उपक्रम राबवला आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यासह मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, याचप्रमाणे राज्यातील आणि जिल्ह्यातील भारतीय जनता पक्षाच्या अनेक नेत्यांच्या आईच्या नावाने एक पेड माँ के नाम हा अभिनव उपक्रम कर्जतमध्ये राबवला. यासाठी सर्व सामाजिक संघटनेचे शिलेदार यामध्ये मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सरकारला 11 वर्ष पूर्ण झाले आहेत. मोदी सरकारच्या 11 वर्षाचा यशस्वी प्रवास व विकासाभिमुख कार्य अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी संकल्प ते सिद्धीपर्यंत या सूत्रावर आधारित कार्यक्रमांतर्गत एक पेड माँ के नाम या नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून वृक्षारोपण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कर्जत शहरामध्ये आतापर्यंत 1.5 लाखापेक्षा जास्त वृक्षांचं वृक्षारोपण करून शहर स्वच्छ व हरित करण्याचे काम सर्व सामाजिक संघटना व प्रबोधनकार क्रीडा व सांस्कृतिक ग्रामीण सेवा प्रतिष्ठान कर्जत यांच्या संयुक्त विद्यमाने भारतीय जनता पक्षाचे जिल्हा सरचिटणीस सचिन पोटरे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज करण्यात आले. यावेळी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, विधान परिषदेचे सभापती राम शिंदे, केंद्रीय पर्यावरण मंत्री भूपेंद्र यादव, भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, भाजपचे कार्याध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण, अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे, आमदार शिवाजीराव कर्डिले, आमदार मोनिकाताई राजळे व आमदार विक्रमसिंह पाचपुते या सर्व पंतप्रधान, मुख्यमंत्री ते जिल्ह्यातील आमदारांच्या मातोश्रींच्या नावे एक पेड माँ के नाम या अंतर्गत अभिनव वृक्षारोपण कार्यक्रम या ठिकाणी राबवण्यात आला. या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे.
वृक्षारोपण या ठिकाणी केलेलं आहे. या पुढचा जो कार्यक्रम आहे तो फक्त 10 मिनिटात संपेल. ते आपल्या सर्वांना सूचना जे करत आहे ते लवकरात लवकर आपण सर्वांनी फॉलो करायचे आहे. प्रत्येक जणांनी.
वह्या, पुस्तके, गाईड, सॅक, कंपास पेटी घेण्यासाठी धावपळ सुरू आहे. अशा वेळेस कोठे मिळणार? विवेकानंद पुस्तकालय. युवा, सुंदरम, क्लासमेट यासह सर्व नामांकित कंपन्यांच्या वह्या, याशिवाय स्कूल बॅग, टिफिन बॅग यासह लागणारे सर्व शालेय साहित्य डिस्काउंटमध्ये विवेकानंद पुस्तकालय या ठिकाणी मिळत आहे. चला तर मग आजच आपली खरेदी या विवेकानंदमध्ये करूया. याशिवाय सर्व स्पर्धा परीक्षांसाठी लागणारी पुस्तके, धार्मिक पुस्तके, ऑफिस स्टेशनरी याशिवाय सर्व काही एकाच छताखाली, ते म्हणजे विवेकानंद पुस्तकालय, ST stand समोर, कर्जत.